अहो थांबा थांबा, हे काय करताय तुम्ही?
काय करताय म्हणजे काय दिसत नाही का? नाल्यामध्ये कचरा टाकते.
अहो ताई, रागावू नका, मी तुमच्या चांगल्यासाठी सांगते.
यात काय चांगलं होणार आहे मला बोंबला?
अहो ताई, मी काय सांगते ते तरी ऐका.
हा.
पटलं तर घ्या, नाही तर तुमचं तुमच्या बरोबर.
बरं सांग, काय सांगतेस पटकन, मला खूप काम आहे बाई.
अहो ताई, तुम्ही कुठे राहता?
हे काय इथं तर राहते, येतेस का घरी?
चला.
हा चल. हे बघ, हे आमचं घर. बस ना,
अरे वा, किती सुंदर आहे तुमचं घर, तुमचं हे परिसर किती सुंदर आहे.
बस ना. मी पाणी आणते हा. हे घे पाणी. हा, काय म्हणत होतीस तू?
अहो ताई, तुम्ही कचरा उघड्यावर का टाकता? तुमच्या येथे नगरपालिकेची घंटागाडी रोज दारात येत नाही का?
अगं येते ना, पण काय सांगायचं तुला, कचरा टाकायला गेलं का ते सांगतात का कचरा वेगवेगळा करून आणा. मला काय तेवढंच काम आहे होय, कचरा वेगवेगळा करा. शी बाई, त्या कचऱ्यात कोण हात घालणार? मी तर नाही घालणार बाई, म्हणून मी कचरा तिकडे टाकते. एकत्र देऊ किंवा वेगवेगळा देऊ, काय फरक पडतो? आपण नगर परिषदेचा कर तर वेळेवर भरतोच ना, मग काय झालं त्यांनी हे काम केलं तर?
अहो ताई, यात काय घाण एवढं? हा तर आपल्या घरातीलच कचरा आहे. आरोग्य विभागातील कर्मचारी आपल्या जीवावर उदार होऊन आपल्या कुटुंबाची काळजी न करता ते ओला व सुका कचरा स्वतः हात घालून वेगळा करतात. मग आपली बी जबाबदारी आहे की नाही? सर्व बंधू भगिनींनी काळजी घेतली पाहिजे. मग ते का घंटागाडीत कचरा टाकून देणार नाहीत? तेव्हा तुमचं घर हे परिसर किती स्वच्छ आहे, मग तुम्ही हा कचरा बाहेर का टाकता? त्यामुळे आपले इंदापूर शहर अस्वच्छ दिसेल. आपण जसे आपल्या घराची काळजी घेतो, घर स्वच्छ साफ ठेवतो, तसेच कचरा उघड्यावर न टाकता घंटागाडीत दिला तर आपलं इंदापूर शहर स्वच्छ सुंदर दिसणार नाही का? कचरा नाल्यात टाकला तर नाले तुंबतील, पाणी साठेल, डास निर्माण होऊन डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया या साथीचे रोग पसरतील. त्यामुळे प्रत्येकाने जबाबदारीने कचरा उघड्यावर न टाकता घंटागाडीत दिला पाहिजे. त्यामुळे आपले इंदापूर शहर स्वच्छ सुंदर दिसेल. अहो ताई, आता तरी पटलं का नाही? आता तरी देणार का नाही ओला सुका कचरा घंटागाडीत?
अगं मी म्हणते मी रोज देईल वेगवेगळा करून कचरा वेगवेगळा, पण त्या कचऱ्याचं ते नक्की करतात तरी काय?
अहो ताई, तुम्हाला वेळ आहे का? चला मी तुम्हाला दाखवते, चला.
हो आहे ना, चल.
हे बघा, आपलं आलं कचरा प्रक्रिया केंद्र.
हो का, इथे आहे का?
हो. नमस्ते काका.
नमस्ते.
आम्हाला कचऱ्यासंबंधित माहिती देता का?
म्हणजे तुम्ही ओला सुका कचरा देता त्याचे काय होते ते तुम्हाला माहिती हवी का?
हो.
चला देतो. आपला जो ओला कचरा येतो ना, आपण इंदापूर शहरातील नागरिकांना नेहमी प्रश्न पडतो, ओला आणि सुक्का कशासाठी द्यायचा आणि त्याच्यापासून काय करायचं, आपल्याला त्याचा काय फायदा. तर त्याचा असा फायदा होतो की पूर्वी इथं कचऱ्याचे ढीग साचायचे, ओला कचऱ्याचं सुक्या कचऱ्याचं मिक्स कचरा येत असल्यावर त्याच्यावर काही प्रक्रिया करा येत नव्हती. परंतु आपल्या इंदापूर शहरात आज 2-3 वर्ष झाला आपण ओला आणि सुका कचरा वेगळा घेतो. त्यामुळं काय होतं, त्या आलेल्या ओल्या कचऱ्यात आपण त्याच्यावर प्रक्रिया करून असं शेतीसाठी सेंद्रिय खत निर्माण करतो. आपल्या या नगर परिषदेच्या, इंदापूर नगर परिषदेच्या जो खत तयार केलेला आहे त्याला शासन मान्यता प्राप्त मिळालेला आहे. शासनाने त्याला परवानगी दिलेली आहे खत विक्रीसाठी. आपल्याला हरित ब्रँड मिळालेला आहे. आणि हा जो खत झालेला आहे ओल्या कचऱ्यापासून खत झालेला आहे. आपण जवळजवळ याची बऱ्याच शेतकऱ्यांनी याची खरेदी केलेली आहे. त्यांना त्या खत टाकल्यामुळे शेतीत पिकांचा बी फायदा चांगला झालेला आहे. त्याच्यामुळं ओला कचरा टाकल्यामुळं हा एक फायदा झाला. आणि इथलं जे कचरा साठत होता तो पण विलगीकरण झाल्यामुळं तिथली दुर्गंधी बी नाहीशी झाली. आणि ओल्या कचऱ्यापासून खत म्हणजे आपण काय म्हणतो कचरा आहे, पण ही कचरा ही सोनं आहे. आज आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न मिळतंय. तसंच जो तुम्ही सुका कचरा देता, जेणेकरून बाबा घरातले काय डेरे बाटल्या काही असतं, पण त्याचा जर खुबीने वापर केला आपण तर आम्ही बघा आता हे कचऱ्यात आलेले डेरे माठ आहेत, विविध प्रकारचे थर्मोकोलचे डबे आहेत, टोकऱ्या आहेत, बूट आहेत, आम्ही सगळ्या त्याच्यात आम्ही त्याचा उपयोग केला आहे. झाडं लावले, त्या शोची झाडं आहेत, आपल्याला जे आवडते ती झाडं लावायची त्याच्यात, म्हणजे ते कचऱ्यात नाही जात, आपल्या इथं त्याचा उपयोग होतो.
तर हे पहा आम्ही कचऱ्यात आले सर्व डेरे, हे बाटल्या आहेत प्लास्टिकच्या, त्याच्यात आम्ही खुबीने वापर केलेला आहे. जर प्रत्येक नागरिकांनी जर असंच जर आपला कचरा जास्तीत जास्त आपण त्याचा पुनर्वापर जर केला तर इथे या डम्पिंग ग्राउंडवर कचरा येण्याचं प्रमाण बी कमी होईल आणि जेणेकरून तुम्हालाही त्या तुम्ही जे टाकणार आहे वस्तू एखादी त्याचा सुद्धा उपयोग होईल. आपण जर असं व्यवस्थितपणे त्याचं नियोजन केलं, डोक्यात कल्पना आली एखादी, ती जर केली तर आम्ही तुम्ही कपडे टाकता बाबा घाण झालेत सतरंज्या चादरी म्हणा, तर आम्ही त्या कपड्यांचा सुद्धा वापर करून हो का अशा प्रकारचे कुंडे केलेत, कपड्यापासून कुंडे केलेले आहेत. म्हणजे असं जर तुम्ही व्यवस्थित त्याचं व्यवस्थापन जर केलं तर कमीत कमी कचरा आपल्या इथं डम्पिंग ग्राउंडला येईल. त्यामुळं जास्तीत जास्त कचरा कसा आपण वापरत आणा येईल हे नागरिकांनी पाहिलं पाहिजे, जेणेकरून आपलं इंदापूर शहर कचरा मुक्त होईल.
अरे वा, हे तर खूपच छान आहे. पण सुक्या कचऱ्याचं तरी करता तुम्ही काय?
आता हा सुक्का येणारा जो कचरा आहे तुमचा, तर त्यात कपडे असतील, पुष्टे असतील, काचा असतील, प्लास्टिक असेल, इथं कर्मचारी आहेत नेमलेले, ते त्याच्यात असं वेगवेगळं करतात. आता हा जो तुमचा कचरा येतो सुक्का म्हणजे कपडे, आम्ही या कपड्याचं वेगळं बॅरिकेड, पुष्ट्याचं वेगळं बॅरिकेड, प्लास्टिकच्या बाटल्यांचं वेगळं, प्लास्टिक डबे, तुमचे जे जे काय असेल ते वेगवेगळं करून असं आम्ही इथं प्रत्येक आयटम तुम्ही कचऱ्यात देणार आहे तो आम्ही असं वेगवेगळा करतो. तरी लोखंड वेगळं, कपडे वेगळे, पुष्टे वेगळे, प्लास्टिक वेगळं, अशा प्रकारचं आम्ही इथं वेगवेगळं करतो. आणि याची पुनर्प्रक्रिया होते, बाबा जे कुजत नाही त्याचा विक्री होत नाही असे आयटम आम्ही इथं काढलेले असते. म्हणजे जी विक्री बी होती किंवा ह्याचा पुनर्वापर करता येतो, त्यामुळं आम्ही ह्याच्यातून सुद्धा नगरपालिकेला उत्पन्न मिळू शकतं. नागरिकांनी जर आपला घरचा कचरा जर घरी जर असं विलगीकरण करून ठेवलं आणि तो जर एखाद्या दुकानात भंगारवाल्यात म्हणा कुठं विकलं तर त्यांना सुद्धा पैसे मिळतात. तरी नागरिकांनी विनाकारण ह्याचा उपयोग नाही त्याचा उपयोग नाही म्हणून कचरा नाही टाकला पाहिजे, जेणेकरून जशी आपल्याला बचत टाकून देण्यापेक्षा त्याचा वापर करता कसा येईल हे पाहिलं पाहिजे. त्यामुळे आपलं इंदापूर शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. तसंच आम्ही इथे आता पहिले सगळं खडकमाळा होता, तिथं सगळे झाडंही लावलेले आहेत नगरपालिकेने, आणि झाडावर सुद्धा प्रेम केलं पाहिजे नागरिकांनी. शेवटी ती ऑक्सिजन आपल्याला मोफत मिळतो, त्याच्यामुळं झाडं सुद्धा लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे. अजून तुम्हाला काय शंका आहे का?
नाही नाही, बरोबर आहे तुमचं. आता इथून पुढे मी कचरा वेगवेगळा करूनच देईन.
आणि नागरिक प्रत्येक काय म्हणतंय, माझं मिक्स केला माझ्या एकट्याच्या काय होणार. जर असं प्रत्येकाने जर असं विचार केला तर आपलं शहर लवकर स्वच्छ आणि सुंदर होणार नाही, उलट दुर्गंधी ही पसरत जर रोगराई वाढेल. पण प्रत्येक नागरिकाने जर जबाबदारीने जर व्यवस्थित असं हे सगळं व्यवस्थापन केलं कचऱ्याचं, स्वच्छतेबाबत जर पाळलं तर आपलं इंदापूर शहर नक्कीच स्वच्छ सुंदर दिसायला खूप वेळ लागणार नाही.
अहो ताई, आता तरी पटलं का तुम्हाला?
हो हो, पटलं पटलं हा मला आता. आता इथून पुढे मीही एकत्र कचरा टाकणार नाही आणि कोणाला टाकूनही देणार नाही.
हो हो,
मला आता या कचऱ्याचं महत्व कळलंय.
धन्यवाद.
धन्यवाद काका.
धन्यवाद काका.
आता आपल्या शहरातून एका भागातून ही घंटा गाडी आलेली आहे कचरा जमा करून. आता तो कचरा येथे खाली केला जाईल आणि येथे नेमलेले कर्मचारी आता तो त्यातनं प्रत्येक वस्तू आहेत ते वेगवेगळ्या करून त्या बॅरिकेडमध्ये टाकणार. अशा प्रकारे आपण सुका आलेला का सुका कचरा त्याचं विलगीकरण करतो.
हो हो, बरोबर आहे तुमचं. आणि या स्वच्छता दूतांमुळेच आपलं शहर इतकं सुंदर आहे आणि आमचं आरोग्य सुद्धा चांगलं राहिलेलं आहे. यामुळे तुमचं सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा कर लिया हमने।
हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 कल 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 एक धुली सी जिंदगी। स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे, साफ सुथरी रोशनी में सब नहाएंगे।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
हर गली अब उन्नति की राह जाएगी, धूप आशा की आंगन आंगन गाएगी,
जाएगी, गाएगी।
स्वप्न गांधी जी का अब साकार करना है, स्वच्छता का देश में त्योहार करना है। खुद से ही करनी होगी शुरुआत, बनाएं SwachhBharat साथ साथ। एक पवित्र सी हवा बहेगी, उज्जवल उज्जवल हो भारत, कोना कोना निर्मल होगा, विश्व कहेगा जय भारत। जाग उठेंगे भाग्य हमारे, स्वच्छ बनेगा ये भारत। जाग उठेंगे भाग्य हमारे, स्वच्छ बनेगा ये भारत।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने, ये वादा कर लिया हमने, ये वादा कर लिया हमने, ये वादा कर लिया हमने।